हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आज आमच्या इथं हे विकायला आलं तर ड्रम, याच्यामध्ये तुम्ही धान्य साचवू शकता, म्हणजे साठवू शकता. आणि आमची बोर खराब झाली, आम्ही तिला वरती काढलं मुश्किलसे, म्हणजे पाणीच नव्हतं येत. तर काय झाले तेच पाहिलं, तर नंतर काय आलं, पाईप चिरला आहे. तर आम्ही पाईप काढला, पण एक दोन माणसं असेल तर होतच नाही. तर इथं पहा आमच्याकडे किती बॅग आहेत. ह्या दोन म्हणजे आमच्याकडं 5, 7, 8 माणसं कामाला आले, तर त्यांच्या ह्या बॅग आहेत आणि ते आमच्याच रूममध्ये राहतात. तर तुम्ही पाहू शकता. आणि इथं मी स्वयंपाकामध्ये बनवलं आहे, हे वरण आहे. तर एवढंसं वरण बनवलं आणि मी बनवलं होतं मटण, म्हणजे काही लोक खात नाही आणि काही खातात, त्यासाठी मी दोन भाज्या केल्या होत्या. तर तुम्ही पाहू शकता इथे हे मटण आहे आणि मटणाला किती छान कलर आला आहे. तर जे खात नाही त्यांच्यासाठी तुमच्या इथेही असंच असेल. आणि इथं आहेत माझ्या रोट्या आणि पहा त्या दिवशी दोनदा बोर काढली, दोनदा टाकली, आणि तिसऱ्यांदा तर आमची बोरच अटकली. म्हणजे काय साडेसाती लागली आमच्या मागं, काही कळतच नाही. आणि मग आमची बोर फसली. तर आम्ही इथं बोर काढतोय आणि बोर काही एका माणसाने त्या लोकांचं काम फक्त काढून देणे, बाकी ते पुन्हा त्याच्यामध्ये टाकायचे तर आपल्याला टाकायचं असतं. नंतर इथं आम्ही गेलो होतो, आमच्या इथंच एक प्रोग्राम होता स्वामी समर्थाचा, तर तिथं आम्ही गेलो होतो. तर इथं हे आहे आंब्याची बाग आणि आमच्याकडे गाई पाळली आम्ही बारीक, तर तिला चरायला घेऊन गेली होती ह्या बागेमध्ये मी, म्हणजे बागेच्या शेजारी होते. तर मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे का मोठे लोक कसे असतात. बागेमध्ये आंबे होते, म्हणजे हे केशरी आंब्याचा बाग आहे आणि सध्या इथे सीताफळं लागलीत, लिंबू लागलीत, पण हे लोक काय ते असेच पडून जातात, सडतात, पण हे खाऊन देत नाही दुसऱ्यांना. आणि कंपाऊंड आहे त्यामुळे बाग एवढं मोठं 5-6 एकरचं बाग आहे, तर आतमध्ये घुसायला सुद्धा भीती वाटते. आणि मी एकटीच होते, तर मी फक्त बाहेरून असं पाहिलं. म्हणजे काही काही लोक एवढी शेती असते ना त्यांना, शेतीतच ते श्रीमंत असतात. आणि ह्या माणसाला तर एवढ्या आंब्यांचा पैसा होतो, तुम्हाला काय सांगू. कारण तिथं एक माणूस पण असतो सीझनला, तो माणूस आत्ता नव्हता. आणि नंतर मी इथं झाडू मारत आहे. तर दिवसभरचं थोडं थोडं ब्लॉग मी असं म्हणजे शूट केला होता, तोच तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. तर पहा इथं मी झाडू मारत आहे आणि असंच असतं ना, घरी असल्यावर काही ना काही कामं करावीच लागतात. आणि मग कचरा पडला का झाडून घ्यायचं, पुसून घ्यायचं, असंच काम असतं. आणि तेच मी करते इथे. आणि माझं हे करायला कोणच नाही बरं का, मीच माझा कॅमेरा असं साईडला ठेवते आणि मीच माझं शूटिंग करते. म्हणजे माझं असं कोण नाही घ्यायला का कोणी कॅमेरामॅन वगैरे नाही ठेवला. आणि माझा नवरा तर कामाला जातो, तुम्हाला तर माहीत आहे, मुलं पण नसतात. तर आणि मुलांना माझ्या आवड पण नाही आहे का ते माझा व्हिडिओ शूट करतील. त्यांना असं वाटतं काय मम्मी फालतूपणा करते, व्हिडिओ टाकते. तर पण मला वाटतं का टाकावं म्हणून मी टाकते, बाकी काय नाही. तर इथं माझं झाडून झालं आणि नंतर थोडेसे कपडे पण होते बरं का धुवायला आज. तर माझे कपडे धुवून झालेत. आता हे कपडे वाळत घालायला चालली आहे मी. तर तुम्ही पाहू शकता हे बकेटमध्ये दोन माणसांचे किती कपडे असणार बरं, तर दोन माणसांचे एवढे कपडे आहेत. आणि मग मी म्हटलं हे आता आमच्या इकडं पावसाचे दिवस आहे, ऊनच पडत नाही. तर मी म्हटलं तारेवर टाकले तर लवकर वाळून जाते, म्हणून एवढे कपडे मी तारेवर टाकलेत. आणि पुन्हा मी घरी येते. आणि आमचा रूम जो भाड्याने होता ना तिकडे गेले मी. तर तुम्हाला एक गोष्ट सांगते की आमचेच आता आम्ही त्या आमच्याकडे जे काम करतात त्यांच्यासाठीच ती रूम दिलेली आहे. तर ते पोरं बघा झाडूचं काय हाल केले, झाडू डायरेक्ट घराबाहेर ठेवली. म्हणजे असं सुद्धा असतं का, जी आपल्या घरी लक्ष्मी असते तिला असं घराबाहेर कोण ठेवतं? पण का असं असतं ना, जे गावचे गावरान लोक असतात ना, त्यांना काही अक्कल नसते, लक्ष्मीची जागा कुठं हेच त्यांना माहीत नसतं. तर हेच त्याच टाईप आहे. तर असं आपण कोणाला बोलू शकत नाही, पण मी तुम्हाला सोशल मीडियावर दाखवू शकते. आणि जेव्हा झाडू हा भिजल ना तेव्हा मग म्हणते मी दुसरा झाडू दे, तेव्हा बघा मग मी म्हणणार तुमच्याच पैशाचं घेऊन ये, कारण तुम्हाला त्याची कदर नाही आहे जो झाडू आम्ही दिला.